नमस्कार, मी सुवर्ण कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
प्रभागातील नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी सोलापूर महानगरपालिका तसंच राज्यस्तरीय विविध शासकीय योजनेअंतर्गत सर्वाधिक निधी खेचून आणून प्रभाग क्रमांक 22चा चौफेर विकास साधता आल्याचं मनोगत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी व्यक्त केला. दरम्यान प्रभाग क्रमांक 22 येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत सन 2023-24 या हेड अंतर्गत मंजुनाथ नगर डायमंड बेकरी ते गायकवाड घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, हरिदास गायकवाड, श्रीमती जानकीबाई बापू जाधव, मागगुबाई विठ्ठल जाधव, अश्विनी अवी गायकवाड, छाया गायकवाड, हरिभक्त परायणकार श्रीमती शिंदे बनसोडे, जॉन वेरुलिक, अजय अष्टूळ, मायकेल जेवल, जॉन झंकेर, दिलीप अडसुळे यांसह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी किसन जाधव हे बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसंच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांचं प्रभाग क्रमांक 22च्या सर्वांगीण विकासासाठी विशेष सहकार्य लाभत असल्याचंही यावेळी किसन जाधव यांनी सांगितलं.
प्रभाग क्रमांक 22 मंजुनाथ नगर येथे गेली अनेक वर्ष झालं या भागातून रस्त्याच्या संदर्भात अनेक नागरिकांचं सातत्यानं पाठपुरावा सुरू होतं. या भागामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्याही माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या हेड अंतर्गत 17,64,459 रुपयाची सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्यासाठी या ठिकाणी तरतूद केलेली आहे. आणि या भागामध्ये गेली अनेक वर्ष झालं रस्त्याचा विषय प्रलंबित होता. याचं वारंवार नागरिकांच्या माध्यमातून मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, आम्हा दोघांनाही नागरिकांनी सातत्यानं त्या रस्त्याच्या संदर्भात सूचना केलेलं होतं. आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी चर्च आहे मंजुनाथ नगरमध्ये, त्या चर्च देखील पास्टरांनी आणि राजूदादा आणि सगळेच सहकाऱ्यांनी चर्चच्या परिसरामधलं देखील रस्त्याचं कामाबद्दल मागणी या ठिकाणी केलेलं होतं. आणि विशेषतः माझे सहकारी आवी गायकवाड हे सोशल मीडियाच्या माध्यमातून सातत्यानं माझ्याकडे पाठपुरावा करत होते आणि या भागातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आम्हा दोघाही सदस्यांना रस्त्यासंदर्भात मागणी करत होते. त्याचं प्रत्यक्ष रूपात आज या ठिकाणी रस्त्याचं शुभारंभाचं काम या आमच्या भागातील सर्व जे ज्येष्ठ मंडळी आहेत या भागातील.
दरम्यान नगरसेवक नागेश गायकवाड आणि किसन जाधव यांच्या माध्यमातून या भागात विकासाची कामे पूर्ण होत असल्यानं येथील स्थानिक नागरिकांनी गायकवाड तसंच जाधव यांचे आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.